भारतरत्न कर्पूरी ठाकूर केवळ नाभिक समाजाचे नेते नव्हते, तर सर्व ओबीसी समाजाचे होते. त्यांनी गरिबी, जातीयता आणि भेदभावाविरोधात संघर्ष केला. त्यांच्या धोरणांचा फायदा दलित, आदिवासी आणि इतर मागासवर्गीय समाजालाही झाला. भारतरत्न कर्पूरी ठाकूर यांच्या विचारांचा वारसा जपणं गरजेचे असल्याच्या भावना मान्यवरांनी व्यक्त केल्या. महाराष्ट्र ओबीसी जनजागरण व संघर्ष समिती, Non Political OBC SC ST Social Forum, All India Muslim OBC Organisation, Maharashtra Nabhik Mahamandal, Micro OBC समिती, सकल नाभिक समाज, बहुजन सामाजिक सांस्कृतिक मंचच्या वतीने भारतरत्न कर्पूरी ठाकूर जन्म शताब्दी वर्षानिमित्त 24 जानेवारीला छत्रपती संभाजीनगर येथील संत सेना भवन येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अध्यक्षस्थानी माजी महापौर भगवान घडमोडे होते. व्यासपीठावर महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे प्रदेश अध्यक्ष सयाजी झुंजार, कोषाध्यक्ष रामदास पवार, वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा संघटक महेश निनाळे, मनपाचे माजी स्थायी समिती सभापती दिलीप थोरात, ज्येष्ठ पत्रकार ससो खंडाळकर, शंकरराव आडसूळ, विष्णू वखरे, संत सेना शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष मनोज जाधव, दिलीप अनर्थे, मिर्झा कयूम नदवी, किरण भांगे यांची प्रमुख उपस्थिती होती. ससो खंडाळकर म्हणाले, सामाजिक न्याय, समानता आणि प्रगतीचा संदेश देणाऱ्या कर्पूरी ठाकूर यांचा वारसा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प ओबीसींनी करायला हवा. त्यांच्या जीवनातील संघर्ष, समाजासाठी त्यांनी केलेले काम आणि त्यांच्या धोरणांचे महत्त्व पुस्तक स्वरूपात लोकांपर्यंत जायला हवे. त्यांच्या प्रतिमांचे कॅलेंडर तयार करून प्रत्येक घरात त्यांची ओळख निर्माण करावी, असे आवाहन खंडाळकर यांनी केले. महेश निनाळे म्हणाले, कर्पूरी ठाकूर यांचे जीवन हे संघर्ष, साधेपणा आणि जनतेसाठीची निस्वार्थ सेवा याचे उत्तम उदाहरण आहे. त्यांनी सुरू केलेली सामाजिक क्रांती ही त्यांच्या निधनानंतरही प्रेरणा देत राहते. त्यांची शिकवण आणि काम पुढे नेणं हेच त्यांच्या आदरांजलीचे खरं स्वरूप आहे. मिर्झा कयूम नदवी म्हणाले, कर्पूरी ठाकूर हे केवळ बिहारपुरते सीमित नाहीत, ते संपूर्ण देशातील मागासवर्गीयांसाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांच्या विचारांचा प्रसार समाजात सकारात्मक बदल घडवू शकतो. त्यांच्या जीवनकार्याचा समावेश शालेय अभ्यासक्रमात व्हावा, अशी अपेक्षा नदवी यांनी व्यक्त केली. किरण भांगे म्हणाले, कर्पूरी ठाकूर यांनी स्वतःच्या साध्या जीवनातून सामाजिक न्यायासाठी मोठा लढा दिला. त्यांचे विचार घराघरात पोहोचले पाहिजेत, यासाठी सर्वांनी योगदान द्यायला हवे. सयाजी झुंजार म्हणाले, ओबीसी समाजातील प्रत्येक व्यक्तीने कर्पूरी ठाकूर यांच्या विचारधारांचा अभ्यास करावा व त्यांना आत्मसात करावे. त्यांच्या आयुष्याची प्रेरणा घेऊन समाजहिताचे कार्य करणे हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल. त्यांच्या नेतृत्वाचा आदर्श घेत ओबीसी समाजाने आपल्यातील मतभेद दूर करून एकजूट साधावी. जर ओबीसी समाज संघटित झाला तर त्यांच्या हक्कांसाठी आवाज बुलंद करता येईल. त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी राजकीय दबाव निर्माण करता येईल. समाजाला अधिकाधिक प्रगतीच्या दिशेने नेणे शक्य होईल, असे मत सयाजी झुंजार यांनी व्यक्त केले. माजी महापौर भगवान घडमोडे म्हणाले, ओबीसी समाज हा भारतातील एक मोठा घटक असून त्यांच्या सामाजिक, आर्थिक व राजकीय अधिकारांसाठी एकत्र येणे आज काळाची गरज बनली आहे. देशभरात विविध जाती, पंथ व घटक त्यांच्या हक्कांसाठी एकत्र येत आहेत, तशीच एकजूट ओबीसी समाजामध्येही निर्माण होणे आवश्यक आहे.
आजच्या काळात जिथे जाती आधारित असमानता अजूनही टिकून आहे, तिथे कर्पूरी ठाकूर यांचे विचार आणि संघर्ष आपल्याला मार्गदर्शन करू शकतात. ज्या नेत्यांनी ओबीसींसाठी संघर्ष सुरू ठेवला आहे, त्यांना पाठिंबा देणं ही काळाची गरज असल्याचे भगवान घडमोडे म्हणाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विष्णू वखरे तर आभार कचरू जाधव यांनी मानले. यशस्वीतेसाठी सुरेश आगलावे, दादासाहेब काळे, नितीन क्षीरसागर, उमाकांत वैद्य, दिलीप दळवी, अण्णासाहेब बर्वे, गणेश वैद्य, सोपान शेजवळ, कचरू जाधव, पद्माकर अंबोदकर, सुरेश बोर्डे, ज्ञानेश्वर तारे, बाबासाहेब अपार, बाबासाहेब शेळके, निलेश दळवी, निलेश बोर्डे, संजय पंडित, योगेश गायकवाड, विजय मोरे, वसंत लिंगायत, दीपक राऊत, प्रकाश बेलकर, गालूप्रकाश श्रीवास्तव, अब्दुल सत्तार, संतोष सुरवसे, अभिजित शिंदे, योगेश गायकवाड, संतोष जाधव, विक्रम पवार यांनी पुढाकार घेतला.